नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 नोव्हेंबर 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 30 नोव्हेंबरपर्यंतचा. पण तात्पूर्वी आपण मागचा अंदाजाचा एक विश्लेषण सांगू तुम्हाला. तर मी 31 तारखेला शेतकरी मित्रांनो, 31 तारखेला अंदाज दिला होता. 31 तारखेला त्यामध्ये अंदाजामध्ये आपण दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल आपण असा अंदाज दिलेला होता. त्या प्रकारेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडलेला आहे. म्हणजेच काल म्हणजे 14 तारखेपासून तिथे पावसाला सुरुवात झाली, 14, 15 आणि आज 16, आजसुद्धा तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस आपण जे शेतकरी मित्रांनो, जे आपण जे पाऊस प्रमाण जे सांगितलेले पावसाचे त्याच प्रकारे हलका ते मध्यम एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपण सांगितलेला होता. तर त्या तुलनेनेच तसाच पाऊस पडलेला आहे. आणि आपण ज्या भागामध्ये पाऊस सांगितलेला होता त्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे. आपण इतरत्र म्हणजेच आपण मराठवाड्याचं काही भाग म्हणजे त्यामध्ये मराठवाड्याच्या काही भागामध्ये असा जोरदार स्वरूपाचा किंवा असा वाहून स्वरूपाचा पाऊस पडेल असा आपण अंदाज दिलेला नव्हता. तसेच विदर्भामध्ये सुद्धा असा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल किंवा अशा पद्धतीचा अंदाज दिलेला नव्हता. तशा प्रकारे अंदाज आपण देत नसतो, कारण आपले अंदाज जे असतात अचूक असतात. त्यामुळेच मी काय तुम्हाला सांगतो की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ माझे पाच जा, नियमित व्हिडिओ तुम्ही पाच जा शेतकरी मित्रांनो. आणि व्हिडिओ हा पूर्ण पाच जा. व्हिडिओ हा मी कमीत कमी वेळेमध्ये काढलेला असतो, व्हिडिओ बनवलेला असतो आणि अचूक अंदाज दिलेला असतो. तर त्यामध्ये त्या प्रकारे तिथं पाऊस पडलेला आहे. सोला म्हणजे पुणे जिल्ह्यापासून पुण्यामध्ये सुद्धा आपण पाऊस सांगितलेला होता, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस सांगितलेला होता. आणि नगरचा जो भाग तुम्ही हे सुद्धा अचूक तर तुम्ही पाहू शकता. नगर जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये नाशिक जिल्हा, नाशिक आणि जिल्ह्याचं लगत जे बॉर्डर आहे आपले संभाजीनगर या जिल्ह्याच्या बॉर्डर जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये आपण पाऊस सांगितलेला नव्हता. तशा अगदी त्याच प्रकारे नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे. त्या म्हणजे नगर जिल्ह्याचा नगरपासून उत्तरेकडच्या भागामध्ये मात्र तिथे पाऊस नव्हता आणि नगरपासून जे दक्षिणेकडचा भाग आहे, दक्षिण पश्चिम त्या भागामध्ये मात्र पाऊस पडलेला आहे. अगदी तशा त्याच प्रकारे आणि आपण एका दोन ठिकाणी धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाऊस सांगितलं. एका दोन ठिकाणी मोजक्या एका दोन ठिकाणीच फक्त, पण लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी आपण पाऊस सांगितल्याप्रमाणे तिथे सुद्धा पाऊस पडला असेल किंवा नसेल हे म्हणजे कमेंट तर आलेली नाही, पण तिथे सुद्धा वातावरण थोडेफार प्रमाणामध्ये होते, पण इतर तर नाही. पण गेली ह्या पावसाचे वातावरण जे आहे ते काही जण असे सांगत होते की का अजिबात पाऊस पडणारच नाही काही, आणि असे आज सांगत होते काही जण की ज्यामध्ये आपले हवामान ते की पाऊस हा जो म्हणजे आभाळे आहे, आभाळ जे आहे ते मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आभाळ राहील, गुजरातमध्ये सुद्धा आभाळ राहील. म्हणजेच ते कर्नाटक पार करून जे आभाळ आहे ते कर्नाटक पार करून म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर राहीलच, तर महाराष्ट्रापासून पुढे परत ते आभाळ जे आहे म्हणजे आभाळ ढगाळ वातावरण ते मध्य प्रदेशपर्यंत आणि गुजरातपर्यंत सुद्धा जाईल, असेही चांगले चांगले हवामान अंदाज सांगत होते. पण त्या प्रकारे आपण अंदाज दिला होता की जे आभाळ जे आहे फक्त आभाळ हे दक्षिण महाराष्ट्रामध्येच राहणार आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आभाळसुद्धा राहणार नाही, हलके धुरकट वातावरण राहू शकेल. अशा प्रकारचा तुम्हाला मी अचूक अंदाज दिलेला आहे. तर पुढे आता आपण अंदाज की पुढे आज 16 तारखेला शेतकरी मित्रांनो आज यामध्ये तारीख आज म्हणजेच सातारा, सांगली, कोल्हापूर, तसेच पंढरपूरच्या काही भागामध्ये उगी एका दोन ठिकाणी आणि धारा आणि नगरच्या काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता. म्हणजे कालच्या तुलनेने आपण जर एकच जर पाहिलं तर कालच्या तुलनेने मात्र आज पाऊसमान कमी होईल तिथला आणि उद्या मात्र तिथे वातावरण सूर्यप्रकाश होईल, चक्क राहील, चक्क होईल. तर 17 तारखेपासून मात्र 17 ते 18 तारखेपासून पुढे मध्ये मात्र राज्यामध्ये अजून पुन्हा थंडीला वाढ होईल. तर थंडी ही दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा वाढणार आहे 18 तारखेपासून पुढे. तसेच नाशिक विभागामध्ये सुद्धा, मराठवाड्यामध्ये सुद्धा थंडी वाढणार आहे. तसेच अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा थंडीला वाढ झालेली दिसून येईल. ही थंडी जी आहे ती शेतकरी मित्रांनो, ही थंडी जी आहे ही आता म्हणजेच 18 तारखेपासून पुढे ते 26-27 तारखेपर्यंत थंडी राहील. म्हणजेच एकंदर पाहिजे आपण 9-10 दिवस थंडी राहील. तर हे 9-10 दिवसाची थंडी जी आहे ती थंडीवर्गीय पिकांसाठी म्हणजे पिकांसाठी पोषक राहील. त्यामध्ये गहू, हरभरा या थंडीवर्गीय पिकांसाठी मात्र पोषक थंडी राहील. आणि परत अजून वातावरणामध्ये 27 तारखेपासून पुढे बदल होणार आहे. त्यामध्ये 28, 29, 30 तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपण हा अंदाज सुद्धा देणार आहोत आताच. तर त्यामध्ये मी सुद्धा ह्याच्या अगोदर जे अंदाज दिलेला आहे मित्रांनो, त्यामध्ये 3-4 दिवसापूर्वी अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपण तुम्हाला अंदाज सांगितलेला आहे की पाऊस हा 27-28 तारखे म्हणजे 28 तारखेपासून पुढे वातावरणामध्ये बदल होईल आणि पावसाची शक्यता आहे असा अंदाज तुम्हाला दिलेला आहे. थंबनेलमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता मागच्या व्हिडिओमध्ये, मागीलच्या व्हिडिओ चेक करून. तर 28 तारखेला दक्षिण महाराष्ट्रामध्ये परत अजून पाऊस पडणार आहे. 28 तारखेपासून पुढे म्हणजेच लातूर, धाराशिव, मराठवाड्याचा काय भाग, त्यामध्येच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार 28, 29, 30 तारखेला. तसेच मराठवाड्यामधील आणि मराठवाड्यामधील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस तुम्हाला एक अजून सांगायचं विषय मित्रांनो, त्यामध्ये हा पाऊस जे आहे ते म्हणजेच 28, 29, 30 तारखेचा पाऊस ह्या पावसाच्या तुलनेने थोडा पाऊस मोठा असेल. तर त्यामुळे मोठा पाऊस ह्या पावसाच्या तुलनेने मोठा असल्यामुळे पाऊस हा मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हा पाऊस पडणार आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्येच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे म्हणजे 28, 29 तारखेचा. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे हा पाऊस. पण एकंदर पाहिलं आपण तर हा पाऊस मराठवाड्यामध्ये सुद्धा पडणार आहे. आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. नाशिक, धुळे, जळगावपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता हा म्हणजेच 28, 29 तारखेचा पाऊस. तर अमरावती आणि नागपूर विभागामध्ये मात्र हा पाऊस अत्यंत कमी राहील, तिथे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पण नागपूर विभागामधील जे दक्षिणेकडचे जिल्हे आहेत त्यामध्ये गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नागपूर विभागामधील उत्तरेकडचे जिल्हे त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, आपलं नागपूर, भंडारा, आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस मात्र फक्त ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये मात्र एखाद दोन ठिकाणी पाऊस, अमरावती विभागामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही, कारण अमरावती विभागामध्ये हा पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी आहे. तर हा झाला आपला 30 तारखेपर्यंतचा अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जे आहे ते आपल्या शेतकरी मित्रांनो संपूर्ण पाहा तुम्ही, संपूर्ण व्हिडिओ जे शेवटपर्यंत जे व्हिडिओ पाहते शेतकरी त्यांना हा पूर्णपणे अंदाज समजेल आणि त्या अंदाजानुसार तुम्हाला तुमच्या शेतीचं नियोजन तुम्हाला वेळेवर बरोबर करता येईल. तर आपले अंदाज ज्या किती प्रकारे अचूक असतात हे तुम्ही सुद्धा पाहू शकता. त्यामध्ये मागचे व्हिडिओ तुम्ही पाहूनच सबस्क्राईब करा किंवा.